राज्यमाता गोमातेसह अन्य गोवंश बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी नेणाऱ्या दोन आरोपींना महाड शहर पोलिसांनी ताब्यात घेतल्याची घटना शनिवारी सकाळी महाड तालुक्यात निदर्शनास आली आहे. याबाबत मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार 22 फेब्रुवारी 2025च्या रात्री बेकायदेशीररित्या गोवंशाची वाहतूक होत असल्याची खबर महाड शहर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार मध्यरात्रीनंतर उशिरा पोलिसांनी धडक कारवाई करीत महिंद्रा पिकअप गाडी क्रमांक MH 06 CP 0529 या गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये एका राज्यमाता गोमातेसह एक वासरू व दोन खोंड असा गोवंश दाटीवाटीने कोंबून बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी नेताना आढळून आला. केलेल्या कारवाईत पिकअप गाडी आणि गोवंश असा एकूण 2,65,000 किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. याबाबत वसीम इस्माईल गिरे वय 36 आणि अब्दुल रहमान अली तांबे वय 55, दोघेही राहणार राजेवाडी, तालुका महाड, जिल्हा रायगड या दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम 1997चे कलम 5, 5 अ, ब, 9, 11 यानुसार गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा अधिक तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम खाडे व अन्य सहकारी करीत आहेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.